जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 22 जून 2025 रोजी 50 रुपयापासून तर 400 450 रुपयेपर्यंत बाजारभाव मिळाला. त्यामध्ये अथर्व असेल, विरांग असेल, साऊ असेल, 62 42 असेल किंवा विविध प्रकारच्या टोमॅटोच्या जाती नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये विक्रीला येतात. गेल्या 2 दिवसापासून टोमॅटोची आवक जास्त होते. पावसाने उघडीप दिल्यामुळे टोमॅटोची आवक वाढते आणि पर्यायाने मग टोमॅटोच्या बाजारभावावर काही प्रमाणात फरक होतोय. आता आपण पाठीमागं पाहतो, एवढं मोठं मैदान या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीनं तयार केलेलं आहे. या ठिकाणी सकाळी 7 वाजताच लोक टोमॅटो विक्रीला येत आहेत, 4 पैसे त्यांचे अधिक मिळत आहेत. व्यापारी शेतकरी यांच्याकडनं चांगल्या प्रकारे सहकार्य मिळत असल्यामुळं शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतायत. आता आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. आज नेमकं प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, शेतकरी काय सांगतायत, तर आपण जाणून घेऊया. भाऊ नमस्कार. आज 22 जुलै, सॉरी, आज 22 जून 2025, चांगल्या टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला?
चोपर माल असतील तर 200 रुपयापर्यंत आहेत. आणि जुने माल विचारतच नाही. आजची परिस्थिती आजची
चांगला माल फक्त 200 रुपये. मगाशी एका व्यापाऱ्याने सांगितलं 400 रुपये बाजारभाव मिळाला.
ती साऊल आहे.
साऊल आहे. अथर्वला
हातवरला जुन्या मालाला तर कोणी विचारतच नाही.
62 42,
माझे 100-150 रुपये.
आर्यमान
अरे म्हणजे 100-150 रुपये आता हे व्यापारी आहे तिकडे नाही.
100 150. काय शेतकरी बांधवांना, आता आपण व्यापारी बंधूंशी जरा बोलूया. भाऊ नमस्कार. एक अर्धा मिनिट फक्त. आज चांगल्या टोमॅटोला बाजारभाव काय?
चांगले टोमॅटो 300 रुपयापर्यंत गेलेले.
चांगले 300, साऊ
200 ते 300. साऊ 250 पर्यंत. 200 ते 250.
250 पर्यंत.
हा,
मगाशी एक व्यापारी म्हटलं 400 रुपयापर्यंत गेले.
काही क्वालिटी घेता येत नाही 400.
एका दोन सॅम्पल गेल्यास. आज कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती?
कुठले साऊ का ऑल ओव्हर सगळ्यात कमी 150 रुपयापासून तर 350 पर्यंत सरासरी मार्केट चाललं.
ऑल ओव्हर म्हणजे अथर्व, आर्यमान, 62 42, चॅम्पला बाजारभाव काय मला?
चांप 200 150 सरासरी हे चाललं.
आता विरांग येतच नाही का?
विरांग नाही आता, विरांग बंद आहे.
एखादं कुठंतरी असेल. आता हे बाजारभाव जे डाऊन झालेत वाढतील का नाही?
थोडंसं आता बँगलोर खूप माल वाढलेत, त्यामुळं मार्केट आपल्याला थोडा फटका बसलेला आहे. माल आवक खूप आहे,
म्हणजे किती दिवस हेच बाजारभाव राहतील?
तरी 15 एक दिवस राहतील अजून असं वाटतं.
15 एक दिवस. टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी आहे. मे महिन्यात खूप पाऊस पडला, त्याच्यामुळे जुन्या बागांचे अक्षरशः 12 वाजले.
तर आमचे
टोमॅटोचा पूर्ण बाग जेव्हा शेतकरी तोडायला जातो त्याचा 1/3 टोमॅटो शेतामध्ये फेकून द्यावे लागतात. भाऊ आपली काय परिस्थिती होती?
अगदी तुम्हाला तसं माहिती तुम्ही पाहिलेलंच आहे. बाकी पूर्ण प्लॉट फेकून दिले, तोडून तोडून फेकून दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, आता आमचे जुने माल झाले कोणी विचारतच नाही. व्यापारी सांगतात 150, पण प्रत्यक्षात तेवढे कोणी घेत नाही. म्हणायला हे 100 ते 150 नाही तर 50 रुपयाला सुद्धा कोणी विचारत नव्हतं.
काय बाजार समितीने याच्यावर काय करायला पाहिजे?
निर्णय घ्यायला पाहिजे का बुवा तरी हे तुम्ही एकदम गाड्या अशा लोड करता, लांबवता. हे लांबवलं का बरोबर मग ते यंदा कळतं बघ किती माल आलेला आहे. हे व्यापारी बरोबर याच्यावर डोकं लावून खरेदीचा अंदाज घेतात. थोडं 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 50, 100, 150 तसं येईल तसं विकायचा प्रयत्न करायचा शेतकऱ्याचा. पण लॉस शेतकऱ्याचा होतो ना, हे कळायला पाहिजे मार्केट कमिटी.
आता मार्केटची वेळ सकाळी 6:30 7लाच सुरू होते, ही वेळ योग्य की बदलायला पाहिजे?
हो, बदलायला पाहिजे. पूर्वी माल कसं होतं, दिवसभरात गाड्या यायच्या, चांगला माल यायचा. आता माल आदल्या दिवशी तोडायचा, दुसऱ्या दिवशी आला का तो डॅमेज होतो. डॅमेज दोन टोमॅटो डॅमेज निघाली का समजायचं हा माल खराब झाला, असे व्यापारी करतात.
आता लिलाव पद्धतीने विक्री व्हावी की सध्या चालू आहे ही पद्धत योग्य?
लिलाव पद्धत झालं तर लय बाहेर राहते
शेतकऱ्यांना फायदा होईल.
मग बघा.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 22 तारखेला साधारण 20 ते 25 हजार क्रेटची आवक झाली. सध्या 2 दिवसापासून पाऊस उघडल्यामुळे टोमॅटोची आवक जास्त होते. या ठिकाणी जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, अगदी पारनेर, संगमनेर, अकोला, बीडपासून शेतकरी इथं टोमॅटो विक्रीला येत आहेत. इथं येण्यामागचं कारण एवढंच आहे, व्यापारी चांगले आहेत, दलाल चांगले आहेत, आडतदार चांगले आहेत, बाजार समितीचं चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं. अशा प्रकारची भावना असल्यामुळं शेतकरी बांधव या ठिकाणी हमखास आपल्या मालाचे पैसे होतील, चार पैसे आपल्याला मिळतील या भावनेने येत असतात. व्यापारी बांधवांनो, तुम्ही सुद्धा तालुक्यातीलच एक शेतकरी आहात, शेतकऱ्याचे पुत्र आहात. शेतकरी अतिशय काबाड कष्ट करतो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोला जपतो. बाजारभाव कमी झाल्यामुळं शेतकऱ्यांची नाराजी अधिकची वाढते. अर्थात तुमच्या हातात नाही, नाशिवंत माल आहे, परंतु बाजार जास्तीत जास्त जर मिळाला तर शेतकऱ्याला चार पैसे मिळू शकतात. मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे. इथं काम पाहणारा संपूर्ण स्टाफ सकाळी 6 वाजता येतो, योग्य प्रकारे काळजी घेत असतो. सध्याच्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचा अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. सध्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा अक्षरशः लाल टोमॅटोचा चिखल झालेला आहे. बाजार उतरल्यामुळं शेतकरी सुद्धा टोमॅटो तोडण्यासाठी थांबलेला आहे. आता या संदर्भामध्ये काही व्यापाऱ्यांशी सुद्धा आपण बोलणार आहोत. 2 दिवसापासून टोमॅटोची आवक जास्त असल्यामुळे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेत. बेंगलोरची आवक वाढली, तिथं क्वालिटी माल मिळतोय, त्यामुळे व्यापारी बांधव सुद्धा पुढे त्या टोमॅटोला गिऱ्हाईक चांगलं मिळतं आणि त्याचा परिणाम नारायणगावच्या टोमॅटो विक्रीवर काही अंशी परिणाम होतोय. नारायणगाव या ठिकाणी असलेले व्यापारी हे सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत. शेतकऱ्याला चार पैसे मिळावेत, दोन पैसे आपल्याला उरावेत अशी त्यांची भूमिका नेहमी असते. रोकडीकडे टोमॅटोच्या बागा अधिक प्रमाणामध्ये आहेत. माल येवण असल्यामुळं त्याला बाजारभाव थोडासा जास्त मिळतो. 2 दिवसापासून टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे डाऊन झालेत, म्हणजे साधारण 100 रुपयापासून तर 300, 350, फार फार तर एखादं वकल 400-450 रुपयापर्यंत जाते. हे बाजारभाव असे स्थिर राहतील का वाढतील, नारायणगावच्या मार्केटवर काय परिणाम होईल हे आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत एक नारायणगावचे घोलप नावाचे व्यापारी आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार, आज टोमॅटोला बाजारभाव काय? जरा असं फिरा, तर शेतकऱ्यांना पण आपला चेहरा दिसेल, आपलं काम निश्चित चांगलं आहे. आज 22 जुलै, टोमॅटोला बाजारभाव काय?
आज बाजार आहेत 100 रुपयापासून ते 400-500 रुपयापर्यंत चांगले माल विकले. आर्यमानचे नवीन जे चालू आहे.
400-500 आर्यमान.
हो, 300 ते 500 पर्यंत.
आता जो कमी बाजारभाव आहे हे म्हणजे जुनी टोमॅटो ज्याला क्रॅकेज गेले किंवा डाग पडलेत किंवा माल लूज पडलाय असे टोमॅटो आहेत.
हो.
आता सध्या जे व्यापारी वर्ग आहे नारायणगावच्या मार्केटमधले कुठले कुठले व्यापारी आहेत?
नारायणगावला आता संगमनेरचे व्यापारी आहेत, मुंबईचे व्यापारी आहेत, बाहेरचे लोडरे आहेत काही थोडेफार प्रमाणात, म्हणजे बाहेर इथलेच व्यापारी बाहेर लोडिंग करतायत काही असे पण आहेत.
आता सध्या जो बाजारभाव आहे 200, 300, 350 किंवा 100 रुपये, हे बाजारभाव साधारण किती दिवसापासून पुढे वाढतील का असे स्थिर राहतील?
आवक घटली तर बाजार वाढतील. आता असा उघाड झाल्यानंतर माल जास्त प्रमाणात माल येतील अजून.
आता कधी कधी शेतकरी नाराजी व्यक्त करतो की बाबा व्यापारी बाजारभाव कमी करतात किंवा खूप रांग लागते. तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत, ज्या लोकांचा गैरसमज होतो त्यांना तुम्ही काय सांगाल?
आता याच्यात कोणता व्यापारी काही करू शकत नाही किंवा काय आलंय, लावगडच जास्त प्रमाणात झालेली आहे आणि लावगड झाल्यावर आतापर्यंत पाऊस चालू होता, आता अचानक उघाड झाल्यानंतर माल जास्त प्रमाणात आले, त्याच्यामुळे आता लाईन लागतीये. आणि बँगलोरचे माल याच्या आधी आपल्याबरोबर कधी चालू नव्हते होत. ह्या पुढच्या महिन्यात म्हणजे जूनमध्ये 15 जूनच्या पुढे बँगलोरचे माल चालू व्हायचे, ह्या वर्षी माल लवकर चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे ही रांग लागती.
अच्छा, जुन्नर बाजार समितीच्या माध्यमातून टोमॅटो मार्केट नारायणगावला सुरू झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या मालाचे पैसे ताजे मिळतात, व्यवहार स्वच्छ असतो, व्यापारी मंडळी चांगली आहेत, बाजार समितीचं कामकाज चांगलं आहे आणि नारायणगावला टोमॅटो विक्रीला आणल्यामुळे आपल्याला पाहायला मिळतं अतिशय ताजा माल या ठिकाणी विक्रीला ठेवावा लागतो. शेतकरी बांधव 22 किलोचं क्रेट व्यापाऱ्यांना विकतात. त्याच्यामध्ये कधी कधी माल नरम गरम म्हणजे थोडासा हलका पण असू शकतो, कधी कधी लेबरकडनं भरताना सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. व्यापाऱ्यांना हे सगळं सॉर्टिंग करून भरावं लागतं आणि त्याच्यामुळं शेतकरी बांधवांना असं वाटतं की बाजारभाव कमी मिळाला, व्यापाऱ्यांकडनं काही बाजारभाव कमी होतो. आता आपण इथं पाहतोय व्यापारी बांधवांकडनं हे टोमॅटोचे क्रेट भरायचं काम चालू आहे. इथं आपण पाहतोय हा जो माल आहे ह्या सगळे शेतकऱ्याकडून घेतलेला माल शेतकरी बांधव ज्यावेळेस माल आणतात त्यावेळेस सरसकट क्रेट असतात, परंतु माल अशा पद्धतीनं सॉर्टिंग करून भरावा लागतो. जर प्रतवारी करून माल नेला तरच मुंबईला हा माल शेतकरी बांधव व्यापारी घेत असतात. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो नाशिवंत पीक आहे. बाजारभाव कमी झाल्यामुळं शेतकरी बांधवांची नाराजी असणं साहजिक आहे. शेवटी पुढे गिराईक मिळालं तर व्यापारी सुद्धा चार पैसे आपल्याला अधिक देऊ शकतात. माल सॉर्टिंग करून आणा, चांगल्या प्रकारे प्रतवारी करून आणा, चार पैसे हमखास आपल्याला मिळू शकतील. आता बाजारभाव कधी वाढणार हे सांगणार मी काय भविष्यकार नाही, परंतु व्यापारी बांधव सांगतायत साधारण 10-12 जुलैपर्यंत बाजारभाव वाढतील असं म्हणतात. पाहूया आता प्रत्यक्षात बाजारभाव कधी वाढतात. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव. काय भाव मागतायत?
काय भाव मागतात 250, 300, 200.
कुठल्या जातीचे आहेत?
62, 42.
62-42. किती क्रेट आहेत?
हे जवळजवळ 170 कॅरेट आहे गाडीमध्ये.
लागवड किती आहे?
2 एकर.
2 एकर. एकरी खर्च?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. कुठून आले तुम्ही?
हिंगोर.
तोडा किती आहे?
दुसरा.
दुसरं तोडा आहे.
300 भी मांगते नहीं दिया.
हो, काय भाव मागताय?
250 रुपये मागत आहे.
250 रुपये मागतायत.
एक नंबर माल आहे.
एक नंबर माल आहे. मे महिन्यात पण पाऊस पडला, हालच आहे.
नुकसान नाही. हो, आलं जे जास्तच खराब आहे, जास्तच.
तुमच्या भागात तर परिस्थिती जास्तच खराब आहे, त्या पट्ट्यामध्ये जास्त पाऊस असतो.
टमाटर सगळे खराब झाले.
काय भाऊ, तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती शेतकऱ्याची?
परिस्थिती अवघड आहे सध्याला.
अवघड आहे. काय भाव मिळायला पाहिजे?
मी व्यापारी आहे.
असे व्यापारी, चला शेतकऱ्याला काय बाजारभाव मिळायला पाहिजे?
बाजार तर बरा भेटायला पाहिजे, पण कुठं पण.
तुम्ही कुठले व्यापारी?
आम्ही चाकणचे.
चाकणचे. पाऊस आहे, इतर ठिकाणच्या टोमॅटोची आवक झालेली आहे, त्याच्यामुळे काही प्रमाणात फटका तर नक्की बसतो. आता शेतकऱ्याची अवस्था मुख्य बिचारी अशीच झालेली आहे.
आपण हा, काही विलाज नाही.
फार काबाड कष्ट करायचे, बाजारभाव पडले, इथे योग्य बाजारभाव मिळाला नाही की घरी जायचं, घरच्या कारभारणीनं विचारायचे किती पैसे झाले, काय सांगायचं मुलांना, काय सांगायचं. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. रोकडी.
रोकडी.
हां.
किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो 1 एकर आहे. पैसे तेवढीच आहे, फक्त ते रेन धरून चालली पाणी
कुठल्या जातीचे?
62 42.
62-42. लागवड किती?
लावगड 5600.
किती खर्च आला?
खर्च लाखभर रुपये आला.
आतापर्यंत किती क्रेट निघाले?
100-150 निघाली आत्तापर्यंत.
यंदाचा सीझन बरा, समाधानकारक, चांगला नाही?
नाही, एवढं खास नाही वाटत.
एवढा खास वाटत नाही. नमस्कार भाऊ, कुठून आणले टोमॅटो?
नमस्कार. डिंगोर.
कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
क्रेडिट या वर्षी काय सांगण्याजोगे नाहीत.
मे महिन्यात पडलेल्या पावसाचा फटका.
हो, 100%.
मार्केट कमिटीकडून काय अपेक्षा आहे? काय बदल केला पाहिजे किंवा काय सुचवाल काही?
काय त्यांनी एक भाव सांगून व्यवस्थित करून घेतलं पाहिजे सगळ्यांनी असं.
ही एक भाव केला पाहिजे.
एक भाव.
आता माल एकसारखा नसतो ना, बाजारभाव एक कसा जाईल?
मग शेतकऱ्यांनी पण थोडं समजून घेतलं पाहिजे त्यासाठी.
शेतकऱ्यांनी पण समजून घेतलं पाहिजे, शेतकऱ्याला समजून घेतलं पाहिजे ना.
हो.
हा म्हणजे काय केलं पाहिजे?
सरासरी त्यांनी सांगितलं पाहिजे 400च्या पुढे, 300च्या पुढे, 500 काय असेल ते.
हा म्हणजे कमीत कमीचा बाजारभाव अगोदर जाहीर केला पाहिजे.
हां, आणि जास्तीत जास्त, हां, जास्तीत जास्त 700-800 रुपये.
मग सकाळी आल्यावर बाजारभाव थोडा वेगळा आणि नंतर थोडासा बाजारभावात फरक पडतो असं पण शेतकरी म्हणतात.
हो, पडतो. हो, होतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.